नमस्कार शेतकरी मित्र.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहे एका आगळ्या वेगळ्या पिकामध्ये, ते म्हणजे तूर पीक. आणि तूर पिकांना जे माननीय श्री राम सरांनी जे नवीन तंत्रज्ञान जे लॉन्च केलेलं आहे की SSM शक्ती सम्राट आणि मिरॅकल, तर त्या मिरॅकलनं आणि सम्राट आणि शक्तीनं जे चमत्कार केला आहे तो आपण आपल्या शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव दीपक पांडुरंग सुरवसे, गाव पोपट, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतो हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं तुरीचं? 1 एकर. आणि व्हरायटी कोणती आहे?
मराठी गोदावरी.
गोदावरी व्हरायटी. आणि जर आपण बघितलं तर ह्या दोन्ही लाईन मधलं अंतर किती आहे?
6
6 फूट. आणि दोन्ही रोपांमधलं 1.25 फूट, म्हणजे 6 बाय 1.25 वरती तुम्ही तूर केलेली आहे.
1.25 फूट.
तर मग तूर आता ह्या तुरीचं लागवड कधी झालेली आहे?
8 जूनला.
8 जून, म्हणजे आता साधारण मला वाटतं 2 महिने 20 दिवस झाले.
2 महिने.
बरोबर. 2 महिने 20 दिवसाची अशी तूर ह्याच्या आधी कधी बघितली का?
नाही नाही नाही.
हा, काय तुम्ही यूज केले ह्यासाठी?
त्यासाठी कृषी अमृत आणि शक्ती सम्राट आणि डोस दिलेला.
शक्ती सम्राट ह्याचा डोस दिलेला आहे. ह्याचा डोस साधारण तुम्ही कधी दिला?
एक महिन्यानंतर.
म्हणजे लागवड केल्यानंतर एक महिन्यात.
एक महिना.
बरं, एक महिन्यानंतर ज्यावेळेस तुम्ही डोस दिला त्यावेळेस काय तुम्हाला चमत्कार जाणवला?
त्यावेळेस तिथनं पुढंच म्हणजे वाढली बी आणि क्वालिटी आली तिला.
क्वालिटी पहिले केवढी होती जी साईज, उंची, पानं वगैरे कशी असायची?
पानं हे लहान होती जरा, एक एक 1.25 इंचीच्या आसपास होती त्यावेळेस.
हा, म्हणजे तूर सवा येत होती.
हां,
आणि आता जर बघितलं तर आज आपल्या कमीत कमी तुमच्या खांद्यापर्यंत तूर आली.
हो.
एवढी तूर वाढती का हो?
नाही नाही, एवढ्या दिवसात वाढत नाही, कमी दिवसात
हा, वाढत नाही. आणि आज जर आपण बघितलं ही फुटव्याची संख्या, आज जर बघा ह्याचा बुंदा जर बघितला, सर दाखवा ना, ह्याचा बुंदा जर बघितला तर 3 महिन्याच्या ह्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, म्हणजे एका तुरीच्या झाडाला 13 फुटवे मेन फुटवे. आणि त्याला जर सब फुटवे जर बघितलं आपण तर एका काडीला बघा, हो का, 1 2 3 4 5, म्हणजे असे 13 आणि दुसऱ्या त्याला मेन 13 आणि त्याला सब 5, म्हणजे जवळजवळ एका ह्याच्यामध्ये जर बघितलं तर पूर्ण असं डेरेदार झाड झालेलं आहे.
5. हो.
तर तर आपण जर हे बघितलं सर, तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
मग तूर चांगली आली त्याच्या मानाने. खत चांगलं आहे ते.
आता तुमच्या बरोबर पण लागवडी झालीत इतरांच्या, ती कशावर झालीत?
हो. हां. ते केमिकलचे आहे.
आणि तुमच्या लागवडीमध्ये आणि त्यांच्या लागवडीमध्ये किती दिवसाचं अंतर आहे?
एक आता तिथं गाडी लावली, त्याच्या मागं लावलेली एक 6 दिवसाचं अंतर आहे.
म्हणजे 6 दिवस म्हणजे बरोबरच थोडक्यात.
हां, बरोबर.
तर तुमच्यात आणि त्यांच्यात आज काय बदल वाटतो?
लय बदल आहे.
किती वाटतो?
डबलच फरक आहे.
डबल फरक आहे. म्हणजे ही सगळं आपल्याला SSM चे चमत्कार वाटते.
हो हो.
आणि
कारण
आता इतरांचं आणि तुमचा जर बघितलं, उत्पन्न तर फुटवे अवलंबून आहे, बरोबर?
हां, फुटव्यावर आहे. हां,
आज त्यांचे किती फुटवे आहेत?
ते कमी आहे, निम्म्यानेच, निम्म्याच्यापेक्षा कमीच आहे ते.
म्हणजे आपला आज खाली 13 आहे तर त्यांचं 3-2च असतील, बरोबर?
हो हो. हां, उत्पन्न जास्त नाही.
जेवढं जास्त फुटवे असेल तेवढं उत्पन्न जास्त निघणार.
मग आता मला सांगा, आपलं जर पान बघितलं तर काय वाटतं ह्या पानाकडे बघून?
हां, पानं चांगली आहेत, क्वालिटी चांगली आहे आणि पानं अशी रुंद येतात, रुंद आहेत पानं पुरी.
रुंद पान आहे. म्हणजे जेवढा फुटवा आणि जेवढं पान तेवढं आपल्याला फळ मिळणार आहे, बरोबर?
हो, फळ मिळणार. हां,
आणि तुम्ही जर बघितलं तर दोन्हीतलं अंतर किती ठेवलंय?
6 फूट आहे.
6 फूट. तर आता जर आपण बघितलं तर 1 फुटच अंतर राहिलंय जुळायला, बरोबर आहे?
हो हो. हां,
1 फूट म्हणजे आता 3 महिन्यातच अजून किती दिवस टाइम आहे हो?
आणि 2 महिन्याच्या पुढं, अडीच, 2 अडीच.
2-2.5 महिने.
2.5 महिने अजून.
हां,
मला सांगा 2.5 महिन्यात काय परिस्थिती असेल?
2.5 महिन्यात चला यायची नाही ना.
इतके जाईन की इतकं जाईन वर.
हा, डोक्यात किती जाईल?
डोक्याच्या वर जाईल, चालता येणार नाही.
आता बाबा तुम्ही बऱ्याच दिवसापासून तूर ही बघताय किंवा तुम्ही ह्याच्या आधी पण केली असेल,
नाही बाबा. <laughs> अशी नाही ते आता त्यांची एकटीने करतात.
कधीच आलं नाही? हा,
आपलं पहिलं गावंढळ कसं चालायचं
म्हणजे तुम्ही पहिलं करत होता तेव्हा अशी कधीच तूर आली नाही.
नाही.
तुमचं वय किती आहे आता साधारण?
आता 5, 60, 65च्या पुढे गेलं मी तर
मग 65 वर्षात अशी तूर बघितली होती कधीच नाही?
नाही नाही
काय वाटतं ह्यांनी बदल केलाय?
नाही, लय लय बदल आहे.
म्हणजे ह्यांनी जे खतामध्ये बदल केलाय, नवीन जी खतं वापरली ती, त्याच्यामुळे असा येत आहे तुम्हाला तर माहिती आहे. म्हणजे तुम्ही पण कष्ट करायचा, खतं घालायचा, पण असं येत होतं का?
नाही.
म्हणजे कष्टाला वैदिकची जोड पाहिजे, तंत्रज्ञानाची जोड पाहिजे.
जोड पाहिजे. हो,
ओके. इथे मातीमध्ये काय बदल जाणवतोय
माती सॉफ्ट झाली एकदम तर.
बघितलं तर आपण बघा का, ही माती जर बघितली हवा कशी एकदम कशी भुसभुशीत झाली हो, सॉफ्ट झाली हा.
हं, सॉफ्ट झाली एकदम. हो.
आणि हे जर बघितलं बुंदा तर लयच मोठा बुंदा आहे हो.
हो हो,
हा, असा बुंदा एवढ्या दिवसात होणं शक्य नाही.
शक्य नाही.
कारण की आपण जी वैदिक पोषण दिलंय त्याच्यामुळे हे आपल्याला आज शक्य झालेलं आहे.
हां. शक्य झाले.
तर तुम्हाला कोण खतं वगैरे कोण पुरवतं?
खतं वगैरे आम्हाला पारेकर सर.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. माझं नाव पोपटदादा पारेकर.
हम्म.
आपलं शेलगावमध्ये शॉप आहे.
हम्म.
माझा मोबाईल नंबर, दुकानाचं नाव पांडुरंग कृषी सेवा केंद्र.
हम्म.
मोबाईल नंबर 8080374722.
आपण आता उभा आहे एका केमिकलच्या तुरीच्या प्लॉटमध्ये. त्या तुरीमध्ये आणि ह्या तुरीमध्ये फक्त 5 ते 6 दिवसाचा फरक आहे. आणि आपण मगाशी बघितलं तर त्या तुरीचा जर बघितला ह्या बुंदा, तर ह्या बुंद्यामध्ये जवळपास 50% आपल्याला फरक. आणि सगळं दाखवा शेतकरी मित्राला काय वाटेल, फक्त बारीकच आहे काय म्हणून दाखवलं, ही सगळे बुंदे दाखवा. आणि मगाशी आपण एक फरक बघितला होता फुटव्याचा, तर आपण एका ह्याला 13 फुटवे बघितले होते. 1 2 3 4, ह्याला बघा 4 आहेत फक्त. 1 2 3 4 5 6 7 8, ह्याला फक्त 8 फुटवे आहेत. आता ही बघा इथं 1 2 3 4 5 मेन फुटवे, 1 2 3 4 5 6 फुटवे, म्हणजे 5 ते 6च्या वर मेन फुटवे नाहीत. तर मगाशी आपण SCT वैदिक मिरॅकल शक्ती सम्राट ज्या तुरीला वापरलं होतं त्याला 13 फुटवे होते आणि सब फुटवे 1 2 3 4 सब फुटवे आहेत, तर आपल्याला मगाशी 6 फुटवे बघायला भेटले होते. म्हणजे हा चमत्कार SCT वैदिक मिरॅकल आणि सम्राटचा आपल्याला मगाशी पाहायला मिळाला आणि हा चमत्कार केमिकलचा शेतकऱ्याला बुडवणार आहे. नमस्कार.